नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं यूट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज पेडगाव मैदानामध्ये होतो आणि आजच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे माळशिरसकरांचा आदत किंग साई, हिंद केसरी साई. मित्रांनो, साई आज बिवरीच्या रानासोबत होता. नागुडावरनं गाडी आणलेली. एकंदरीत कसं नियोजन लागलं, गाडी कशी पडली आपण जाणून घेऊ नागोडावरकडून. नागोडावर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कशी गाडी पडली आज, कसं नियोजन लागलेलं रानाचं आणि साईचं?
हा, गाडी तिने फेर चांगली गाडी पडली.
बर.
म्हणजे त्यांना पण पायरा माहीत नव्हता रात्री आणि मला पण पायरा माहीत नव्हता.
हा. बर.
रायना बैलाचे मालक विजूबा मदने यांनी नियोजन केलं. म्हणले नागू बैल उद्या घेऊन ये.
बर.
पेडगाव पाटील. मला मैदान पण आहे का नाही ते माहीत नव्हतं.
बर.
रात्री लाईव्ह लॉटमध्ये कळलं की आदतचं मैदान आहे. पोरांना म्हणलं उद्या जर साई असला तर आपण 100% गुलालात राहणार म्हणलं.
बर.
मग पोरांना काम असल्यामुळं कोण आलेलं नाही, फक्त दोघंच आम्ही आलो. त्यात जे शब्द दिलता ते करून येताना ते पूर्ण केला.
नक्कीच. काय वाटतं ना गो, एक नंबर मध्ये आपण गेल्यानंतर एक कसं नाव असतं जॉकी म्हणून, कसं वाटतंय तुला एक नंबर आजचा?
नाही, एक नंबर काय बैलांचे आशीर्वाद आणि माणसांचे आणि सगळं आहे.
कशी गाडी पडली आज, साईबद्दल काय सांगशील तू?
नाही, कोण चांगला पळतो. आता आम्ही हा तिसरा गुलाल आहे आमचा गाडीचा.
बर.
तीन तीन वेळेस गाडी पडली, तीन वेळेस गाडी फायनलला. पांघरीत एक नंबर, इथे एक नंबर आणि पठारवाडीत तिथं म्हणजे इज्जतीचा सवाल होता आमचा सेमीला.
हो. बर.
तरी वासरांनी आणि बैलांनी तिथं ठेवली, साथ दिली.
साथ दिली.
सेमीला टॉपची गाडी होती, वाटत पण नव्हतं कुणाला शक्य होईल, पण ते दाखवलं बैलांनी, करून दाखवलं.
बरं, रानात आपलं बिवरीमध्येच आहे ना?
हा, बैल बिवरीत इजुबामधने फक्त.
नियोजन कोण बघतं रानाचं? इजोबामधने.
पायरा पण आम्हाला माहीत नसतो, मैदानात आल्यानंतर कळतं.
बर. फक्त बैल घेऊन या.
हा, फक्त बैल घेऊन यायचं, आपण पण विचारत नाही की कुणाबरोबर पळायचं आणि काय.
नक्कीच महत्वाचं असतं कारण नियोजनाचा बादशाह म्हणून ओळख आहे विजूभाऊची.
नाही, ते आज म्हणजे माझ्यासाठी म्हणलं तर देव माणूस इजुबामध्ये.
बर, काय सांगशील थोडक्यात?
नाही, ते आहे म्हणून आजपर्यंत मी नाही तर आज मला कोण ओळखत नव्हतं, माझ्या बैलाला कोण ओळखत नव्हतं.
बर.
बैल नाही, नव्हताच माहिती.
नागोडावर माहित नव्हतं कोणाला. बरोबर.
राणा बैल पण नव्हता माहिती. आज जे काय दोघांना जे काय आहे त्या माणसाचा हात आहे म्हणून आम्ही इथपर्यंत आलेलो आहे.
नक्कीच.
म्हणजे आमच्या दोघांचं पण सेमच तसं झालं होतं.
तर बर, नागोडावर एक आनंद असतो.
बैल पळायचा पण पायऱ्यामुळं मार खायचा, जाईल त्या मैदानात गट काढायचा, सीमेला मार खायचा.
हा, सेमीला मार खायचा. पण आजचं कसं वाटलं, म्हणजे काय साई आणि तिन्ही फेर कशी गाडी पडली?
नाही बोलल तेवढं काय कमीच आहे, कारण म्हणजे जेवढं आज फक्त एवढंच की गुलालात घरी जायचं होतं, एक नंबरची आशा पण केलेली नव्हती.
गुलाल पाहिजे होतं फक्त, पण नशिबान साथ दिली, एक नंबर झाला.
गुलाल फक्त पाहिजे आता. नशिबाने साथ दिली, एक नंबर झाला.
नक्कीच. नागू शुभेच्छा, असंच कायम गुलालात राहावं, तुमचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचावं ही सदिच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
आपल्यासोबत या ठिकाणी आता सचिन आप्पा वावरे मित्र परिवार आणि सगळे शुभचिंतक आहेत. जाणून घेऊ जरा साईबद्दल. साईला काय कर, काय सांगाल?
नमस्कार.
साईचं आता नाव महाराष्ट्रात आहे. साई भरपूर पळतो. आदतमध्ये आज एक नंबर झाला, कसं वाटतंय?
आज आम्हाला खूप सगळ्यांनाच आनंद झाला.
बर.
आज वासरानं करून धावलं आणि आज एक नंबर केला वासराने.
कशी गाडी पडली राणा आणि?
गाडी विशेष म्हणजे आम्हाला माहित नव्हतं की आज पायरा कोणा संघ आहे.
हा. बर.
सचिन दादाचा आणि आमच्या इजूभाऊचा फोन आला. ते आमच्यासाठी दोघं बी देवच माणूस.
बर. बर.
आम्ही बी असंच बैल घातली घातली नाही राहिलो.
बर.
जसे आम्हाला ह्यांनी संगत आमची म्हणजे जुळलं, एकमेकाची दोघांची मनं जुळली, तेव्हापासून आमचा एकही गुलाल तुटला नाही अजून.
म्हणजे जेव्हा गावा गाडी पडली तेव्हा तो गुलाल आहे.
हा, ज्या दिवशी ह्यांनी सांगितलं वासरू घेऊन या, त्या दिवशी वासरू गुलालात.
बर. साई तुमचा घरचा का खरेदी केलेला आहे?
साई आमच्या मित्र परिवारानं सचिन आप्पाचा साई आहे.
म्हणजे घरच्या गायचा आहे का खरेदी घेतला?
नाही, विकत घेतलेला, आलेगाववरनं विकत घेतलेला आहे त्यानं.
बर. का आता आता वय काय आहे साईचं?
साईज वय 16 महिने.
16 महिने.
हा,
कुठल्या खांदी जास्त स्पीड काय?
डावी खांदीनं जास्त स्पीड.
दोन्ही खांदी पळतो पण डावीनं जास्त स्पीड आहे.
हा, आतनं बाहेरनं डावीनं जास्त स्पीड लावतो.
नक्कीच. कसं वाटतंय आज एक नंबर झाला, काय सांगाल?
आज मी सकाळीच आले आले म्हणलं होतं, आम्हाला काय पायरा माहित नव्हतं. एक छोटासा मुलगा मुलाखत घ्यायला होता, त्याला म्हणलं आज कसं होईल, त्याला म्हणलं मला पायरा काय माहित नाही, पण आज 100% एक नंबर करणार.
बर. बर.
आणि ते आमच्या नशिबानं साध्य झालं आज.
कसं वाटतंय का आनंद वेगळा असतो एक नंबरचा?
आजचा आनंद आम्हाला सगळ्यात मोठा आनंद, आनंदच वेगळा आहे आजचा.
नक्कीच. नियोजन कोण बघतं साईचं?
साईचं नियोजन सचिन दादा शेठ आणि विजूभाऊ मदने आणि महेश आबा.
आणि विजय. नक्कीच. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रात एक आवर्जून नाव आहे कायम. रोज एक ना एक ते दोन पावते तुम्हाला ऐकाय भेटणार, म्हणजे 100% भेटणार. त्या नाव म्हणजे स्वरा विजय मधने फलटण. कारण बैलगाडी क्षेत्रातलं एक नियोजनाचा बादशाह म्हणून ओळख आहे आणि नियोजन परफेक्ट असतात. अशा गाड्या गुलालात वगैरे राहतात. जात जात आता शेवटचा प्रश्न, साईला आत्तापर्यंत काय पार्टी आली कशी मागितला ना कधी?
साईला मागितला
बर. कितीपर्यंत मागितला?
पुढल्या माणसानं, म्हणजे मी काय त्याला बोललो नाही, त्यानं डायरेक्ट फोन केला,
बर. द्यायचे का?
द्यायचं आहे का?
बर.
मी म्हणलं बासरू काय द्यायचं नाही.
बर.
तेव्हा म्हणला 55 लाख रुपये.
बर.
मी म्हणलं माझा खर्च बी तेवढा झाला आणि वासरू आम्ही आमच्या नादासाठी घेतलंय.
पैशासाठी नाही.
तेव्हा माणूस म्हणला तुझा फोन पे नंबर आणि तुझा काय आकडा आहे ते सांग.
बर.
मी म्हणलं दादा आकडा बी सांगत नाही, ज्या दिवशी पळायचं त्या दिवशी तुमच्या संग पळू आपण, पण फक्त विकायचं नाही, वासरू आम्ही विकायसाठी घेतलेलं नाही.
फक्त विकायचं नाही. 55 लाखाला मागितला.
55 लाखाला पुढल्या पार्टीनं त्यांच्या तोंडनं मागितलं, आम्ही तर आकडा सांगितलं कारण आमचं द्यायचंच नाही.
बर. बरोबर. मित्रांनो, 55 लाख रुपयाला साई मागितलेला, परंतु साईच्या मालकाने सांगितलं आम्हाला बैल नादासाठी, आम्हाला विकायचा नाही. बघा, ह्या नाद आहे म्हणजे एक नाव असतं, पैसे देऊन नाव भेटत नाही ते.
आम्ही नावासाठीच नुसता साई घेतलाय.
कारण पैशानं नाव तुम्ही देऊ शकत नाही.
कारण लय जणांनी नावं ठेवली होती आम्हाला.
बर.
जातोय मार खाऊन येतोय, जातोय मार खाऊन येतोय. त्याच ह्याच्यावर मग हे दुसरं अजून एक घरी वासरू आहे आणि त्यानंतर हे दुसरं वासरू घेतलं.
नक्कीच. म्हणजे तुम्ही एक काय म्हणतो आपण, प्रयत्नांची पराकाष्ठा करून इथपर्यंत आला.
हा, खूप प्रयत्नाची पराकाष्ठा केली.
ह्यांचं पण कष्ट लय आहे त्याच्यावर.
नक्कीच. काय सांगाल तुम्ही साईबद्दल?
साईबद्दल सांगण्यासारखं म्हणजे लहानाचा मोठा मीच केलाय. आता बी माझ्याकडेच आहे, लहानपणापासूनच माझ्यापाशी आहे, माझ्यापाशीच आहे माळशिरसला.
बर. कुठं असतो साई बांधायला? माळशिरसमध्ये.
हा,
कुठलं गाव प्रॉपर?
माळशिरसच.
माळशिरसच आमचं गाव, सगळे आम्ही माळशिरसचेच आहे.
होय. बर.
हा,
एकाच जागेवर सगळे का?
एकाच जागी.
एक किलोमीटर 1.5 किलोमीटरवर अंतरावाशी सगळे आहेत.
जागेवर सगळे.
म्हणजे आपलं रोज भेटगाठ आहे.
हा, लहानपणापासून वासरू ही माझ्यापाशीच आहे,
हो.
बर.
सगळं नियोजन माझ्याकडेच असतं त्याचं.
मग आता त्याचा काय व्यायाम कसा असतो काय?
व्यायाम त्याला आता मैदानावर नेल्यानंतर ना 5व्या दिवशी आम्ही व्यायामाला काढतो बाहेर.
नक्की. आणि खुराक वगैरे काय असतं?
हा, खुराक हे आपलं रेग्युलर जे काय असतंय तेच.
म्हणजे मका वगैरे आपलं बरडा वगैरे.
हा हा, जे आहे ते.
हा, जी काय
आणि बाकी व्यायाम काय घेता?
काय नाही, आपलं पवनी फेर एवढंच, दुसरं नाही काय.
सचिन दादा 1-2 मिनिटं. सचिन दादा आपल्यासोबत बघ काय म्हणतात. दादा नमस्कार.
नमस्कार.
एक सांग.
काय सांगाल, एक महाराष्ट्रात नाव म्हणजे बैलगाडी क्षेत्र हे असं आहे की ज्या ठिकाणी बिना पैसे देता नाव होतं, एकमेव क्षेत्र आहे जिथं बैल पळला की नाव निघतं.
हो, बरोबर.
काय वाटतंय साईमुळे आज नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आहे, कसं वाटतंय?
आता कसं आहे माहिती आहे का, ह्यांनी घेतल्यापासून हे महेश आप्पा, ह्यांचे मोठे बंधुराज सचिन आप्पा आहेत.
हां.
हे आता ह्या क्षेत्रात नवीन, ते यांच्याकडे घरी लहानपणापासून होता, हे बी नवीन.
बर. बर.
व्यवहार झाल्यानंतर ह्यांनी 13 ते 14 मैदान नियोजन केलं.
बर.
गट काढायचे, सेमीला मार खाऊन घरी यायचे. मग आता योगायोगाने मी कायमस्वरूपी सोबत असल्यामुळे आणि विजूभाऊमधने आमच्या सोबत असल्यामुळे हे म्हणले एकदा विजूभाऊला बोला की बाबा खोंडाचं नियोजन करता का.
सोबत.
मग मी विजूभाऊला बोलल्यानंतर त्यांनी पहिल्या मैदानात नियोजन केलं.
बर.
तिथं राणाबरोबरच त्यांनी पहिल्याच मैदानात नियोजन केलं, तिथं गाडी राहिली. तिथून त्यांच्याकडेच नियोजन आहे. आणि साईचं भविष्य म्हणजे कालांतरानं तो आत्ता आदत आहे, पण भविष्यात तो महाराष्ट्रात सगळ्या मोठ्या गाड्यात तो पळेल, 100% पळणार.
बर. 100% एवढा अंदाज आहे. आणि गाडी पण चांगली पळते, वासरू चांगलं पळते, कारण आता आपण 3 फेरे बघितलाच.
हो, अंदाज. हो, आणि पब्लिकवरून तर ठामच आहे, ठामच आहे.
थांबच ना.
कोरेगावला 22 तारखेला तो लक्ष 40-40 आहे ना कोरेगावला, त्यांच्यासोबत तो पळला, तिथं फायनलला राहिला.
हो, बरोबर. नक्कीच.
म्हणजे मोठ्या बैलात पळायला आजही तो पळतोय, पण आज ते त्याचं वय नसल्यामुळे आम्ही गॅपनं आणि त्याच्या ह्याच्यानुसार काढतो लक्षाबरोबर.
बरोबर. गॅपनं काढलं पाहिजे त्याला. कोरेगावात कोणाबरोबर पळाला? आपले कोरेगावचं लक्ष 40-40 सतीश काका बर्गे आणि राहुल बाबा बर्गे.
हा, कोरेगाव. हो, हो, त्यांच्या
कुठे लागल,
बरोबर.
लक्षाबरोबर.
कुठे लागल इकडं
तिथं पण मला वाटतं गाडी राहिली त्या दिवशी, 4 नंबर केला.
हो, 4 नंबर केलता फायनलला, कडन आलते.
वासरू
आणि
हो, कडून आली,
बाहेरनच होता.
त्यात एक मधल्या आयुष्यात थोडं आमच्याच एक नवीन कार्यकर्ता होता, त्यानं खो दिल्यामुळं वासरू थोडं दबलं, तिथं झोला बसला, नाही तर तिथं 1-2ची अपेक्षा होती आम्हाला.
थोडं सरलं. हा, नक्कीच. मित्रांनो, आता ह्यांना ओळखत असाल तुम्ही, काय ओळखत असतील काय नसतील, सचिन दादा सीद आहेत. आपला देवा पडतो नक्की, बरोबर ना?
देवा.
हा, सचिन दादा सीद माळशिरस. मित्रांनो, काय होतं, पडद्यामागची माणसं भरपूर कमी आहेत माहीत लोकांना, कारण रोजच्या मैदानातले माहीत असतात, परंतु सचिन दादा सीद म्हणलं की नाही की आता माळशिरस भागातले बऱ्यापैकी बैलगाडी मालक जुने जाणते सगळे सचिन दादासनी ओळखतात.
हो
नव्या पिढीतल्या जरा मुलांना माहीत नाही, म्हणून करतो मी म्हणले ह्यांना काय ह्यांचं नाव तर सचिन दादा सीद माळशिरसचे, ह्यांचा देवा पण चांगला पडतो. तर सचिन दादा, आज एक नंबर झाला तुमच्या सगळ्या टीमला. साईचं असंच कायम गुलालात नाव राहू ही सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांगलं.